देवराधा ट्रस्ट सत्यवाणी चॅनल आपण सर्व धर्मप्रेमी बंधू भगिनींचे सहर्ष स्वागत करीत आहे. आज आपण एका विशेष विशेष विषयावरती चर्चा करणार आहोत. गेल्या चाळीस एक वर्षांचा आमचा अनुभव असा आहे की लोक सर्वसामान्यतः एक कॉमन कंप्लेंट बोलवून दाखवतात की आम्हाला साधनेमध्ये यश मिळत नाही, आम्ही ही साधना केली, ती साधना केली, अशी साधना केली, तशी साधना केली, पण हवा तो अनुभव आला नाही, हवा तसं तशी प्रगती झाली नाही. याचं मुख्य कारण एक असं आहे की साधना कुठलीही का असेना, मग ती महाकालीची साधना असू द्या, बालाची साधना असू द्या, किंवा बागलामुखी देवतेची साधना असू द्या, इतर कुठल्या देवतेची साधना असू द्या, अकरा दिवस साधना केली, चाळीस दिवस साधना केली, एक पुरस्चरण केलं, दोन पुरस्चरण केलं आणि मग आपण अपेक्षा करतो की खूप मोठा काहीतरी अनुभव होईल होईल असं कधी घडत नाही. साधनेमध्ये सातत्य खूप आवश्यक आहे. साधना निरंतर करावी लागते. साधना निरंतर करत राहिल्यानंतर म्हणजे सातत्य खूप आवश्यक आहे आणि दिवसाचा पुष्कळसा भागही साधनेसाठी खर्ची करावा लागतो. म्हणजे कमीत कमी दोन तास तरी साधनेला बसणं खूप आवश्यक आहे. हे वर्षानुवर्ष केल्यानंतर कंपाऊंडिंग इफेक्टनी साधनेचा मोठा अनुभव यायला सुरुवात होईल. शक्ती संलग्न होणे ही इतकी साधी सोपी सरळ गोष्ट नाही आहे. वर्षानुवर्ष साधना करावी लागते. दिवसाचा बराच मोठा भाग तुम्हाला साधनेसाठी खर्च करावा लागेल. सकाळ संध्याकाळ मिळून किमान दोन तास तरी साधना करणं खूप आवश्यक आहे. हे वर्षानुवर्ष केल्यानंतर मग शक्तीचा अनुभव येतो आणि शक्तीशी तादात्म्य पावणं, शक्तीला प्रत्यक्ष अनुभव करणं यासाठी बराचसा काळ जावा लागतो. त्यामुळे आज साधनेला सुरुवात केली आणि चाळीस बेचाळीस पंचेचाळीस दिवसानंतर मोठा अनुभव होईल, नव्वद दिवसानंतर मोठा अनुभव होईल असं पहिल्याच वेळेस घडणं अशक्य आहे. बहुतेक वेळा ते नाहीच घडत. त्यामुळे सातत्य आवश्यक आहे, वेळ देणं खूप आवश्यक आहे. त्याचप्रमाणे गुरुपरंपरेचं महत्त्व देखील खूप असतं. जोपर्यंत नीट व्यवस्थित गुरुपरंपरेकडनं दीक्षा होत नाही, गुरुपरंपरेच्या माध्यमातून मंत्र येत नाही, तोपर्यंत मोठा अनुभव होणं फार कठीण आहे. पुस्तकांमधनं मंत्र घेतले, यूट्यूबवरून, इंटरनेटवरून काही साधना उचलली, तसे करायला सुरुवात केली, फार काही घडण्याची शक्यता कमी असते. आपलं नशीब चांगलं असेल, पूर्वकर्म चांगलं असेल तर तेवढ्याशा साधनेच्या माध्यमातून कुठेतरी कोणीतरी योग्य व्यक्ती भेटून तुम्हाला मार्गदर्शन मिळेलही. परंतु बहुतेक वेळेला असं घडत नाही. बहुतेक वेळा काहीच अनुभव होत नाही आणि कोणी मदत करणारं भेटतही नाही, मदत करायला कोणी तयारही होत नाही. त्यामुळे मग साधना अर्धवट राहते किंवा साधना सुरूच होत नाही. आपण काहीतरी खोटं नाटक खेळ खेळत बसतो. त्यामुळे जोपर्यंत प्रत्यक्ष गुरु भेटून दीक्षा जोपर्यंत देत नाही तोपर्यंत साधनेला काही अर्थ नाही आहे.
तोपर्यंत आपल्याला जी देवता आवडते त्या देवतेचं जे अष्टोत्तर शतनाम आहे त्या अष्टोत्तर शतनामाचे पाठ करत राहणं हेच सगळ्यात महत्त्वाचं साधन आहे. अष्टोत्तर शतनामाचा पाठ करण्याचा अधिकार सगळ्यांना आहे, त्यामुळे अष्टोत्तर शतनामाचे पाठ करत राहावे. त्याच्याच माध्यमातून काहीतरी गायडन्स मिळेल, कोणीतरी योग्य व्यक्ती भेटेल, तिच्याकडनं दीक्षा प्राप्त होईल. सर्वसामान्य पद्धत ही अशी आहे.